वांग्याची भाजी अनेक प्रकारे केली जाते, परंतु आज मी बनवते ती एकदम वेगळ्या पद्धतीने masala vangi बनवत आहे. खूपच टेस्टी भन्नाट चवीची होते. दिसायला जेवढी चमचमीत दिसते, मसालेदार दिसते, तेवढीच खायला इतकी भन्नाट चवीची आहे. एकदा या सोप्या पद्धतीने नक्की रेसिपी आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी. एकदम चमचमीत असं वांग आपण इथे बनवलेलं आहे. रात्रीच्या जेवणात असो की मग दुपारच्या, एकदम साध्या सोप्या पद्धतीने बाजरीची भाकरी आणि त्यासोबत मस्त मसाला वांग, खूपच भन्नाट चवीचं हे वांग झालेलं आहे. बघू शकता, दिसताना अप्रतिम दिसते. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी काही वांगी घेतलेली आहेत, काटेरी वांगी आहेत ही, त्यामुळे एकदम टेस्टी बनते. चला तर मग आता वांगी कट करून घेऊयात. इथे वांग्याचा जो देठाचा भाग असतो तो खूपच लांब असल्यामुळे त्याला मी थोडंसं कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर अशा प्रकारचे 4 भाग आपल्या वांग्याचे करून घ्यायचे आहेत. तर सगळी वांगी आपल्या अशाच प्रकारे कट करून घ्यायची आणि आतमध्ये बघायचं किडकी वगैरे आहेत की नाही, कारण वांग्यामध्ये अळ्या वगैरे असतात, त्यामुळे व्यवस्थित अशी आपली वांगी चिरून घ्यायची आहे. सगळी वांगी मी अशाच पद्धतीने कट करून घेतलेली आहे 4 भागामध्ये. जसं आपण भरल्या वांग्यासाठी वांगी कट करतो तशाच प्रकारची करायची आहे, परंतु हे भरलं वांगं नसून मसाला वांगं आहे आणि इतकं भन्नाट चवीचं आहे. तुम्ही एकदा बनवताल या पद्धतीने तर तुम्ही दुसरी पद्धत विसरून जाल. तर आता वांगी कट करून घेतली, त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं, कारण वांगी लगेच काळी पडतात. चला तर मग आता फोडणी तयार करून घेऊयात. इथे मी 2 ते 3 चमचे इथे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला कट करून घेतलेली वांगी डायरेक्ट आपल्या तेलामध्ये टाकून थोडीशी तळून घ्यायची आहे, त्यामुळे चव खूप भन्नाट येते. तर इथे कमी गॅस ठेवायचा आणि वांगी छान अशी तळून घ्यायची आहे. बघू शकता आपली वांगी तळलेली आहे मस्तपैकी एकदम. आता हिला काढून घ्यायचं. त्यानंतर वाटण तयार करायचं आहे. इथे मी खोबरं, धने भाजून घेतलेले आहे, लसूण, हिरवी मिरचीसुद्धा भाजून घेतलेली आहे आणि शेंगदाणे घेतलेले आहे. आपलं सगळं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर ते अशा प्रकारे वाटण तयार झालेलं आहे. ज्या कढाईमध्ये वांगी तळून घेतली त्याच कढाईमध्ये तेच तेलामध्ये आपण आता भाजी बनवतोय. तर आता तेलामध्ये सगळ्यात अगोदर हळद टाकून घेतली, गरम मसाला टाकला, गोडा मसाला टाकलेला आहे, थोडंसं लाल तिखट टाकलं, घरगुती थोडासा काळा मसाला टाकला आणि वाटण टाकून घेतलेलं आहे. वाटणासोबत लगेचच एक कांदा मीडियम साईजचा कट करून घेतला, तो देखील टाकून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला हे कमी गॅस ठेवून छान असं परतून घ्यायचं आहे. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. तर वाटण देखील परतत आलेलं आहे. बघू शकता कांदा छान परतला गेलेला आहे. सगळं वाटण व्यवस्थित छान असं तेलामध्ये परतलं गेलं की त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे.
पाणी टाकून घेतलं, थोडीशी उकळी येऊ दिलेली आहे. साईडने तेल बघू शकता छान असं सुटलेलं आहे. त्यामध्ये लगेचच मी कोथिंबीर टाकून घेतली आणि शिजवून घेतली किंवा तळून घेतलेली वांगी जी आहे ती यामध्ये टाकून घेतलेली आहेत. वांगी छान अशी आपल्या यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि कमी गॅसवरती थोडा वेळ आपली वांगी आपल्या शिजवून घ्यायची आहेत. वांगी ऑलरेडी शिजलेली आहेत, बघू शकता साईडने मस्त असा कट आलेला आहे. भन्नाट चवीचं हे वांग मसाला तयार झालेलं आहे. तर दिसताना अप्रतिम दिसतंय, खायला तेवढंच टेस्टी आहे. बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागतं, तसेच चपाती भातासोबत देखील खाऊ शकता. चला तर मग आता प्लेटमध्ये काढून घेऊया. थोडा वेळ शिजल्यानंतर आपली इथे भन्नाट चवीची वांग्या मसाल्याची भाजी तयार झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा इतरांसोबत. सोपी पद्धत आहे वांग्याची. चला तर मग बाजरीच्या भाकरीसोबत मस्त फस्त करूयात. तर मस्त एकदम पातळ कडक भाकरी बनवलेली आहे, त्यासोबत हे मसाला वांग अप्रतिम लागतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने एकदा मसाला वांग नक्की बनवून बघा. बघतानेच कळत असेल किती टेस्टी आणि भन्नाट चवीचं झालं असेल हे. अगदी 10 मिनिटाच्या आतमध्ये हे वांग मसाला तयार होतो. असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.